नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. कोल्हापूर वैभववाडी महामार्गावरील करूळ घाटातील दुपदरीकरणाचे काम महामार्ग प्राधिकरणाने हाती घेतले असून 22 जानेवारीपासून हा घाट वाहतुकीस 3 महिन्यांसाठी म्हणजे 31 मार्च 2024 पर्यंत पूर्णपणे बंद राहणार आहे. या मार्गावर दुपदरी मार्गाचे काम हाती घेण्यात आले असून करूळ घाटात काम करताना अपघात होऊ नयेत तसेच कामगारांना मोकळेपणाने काम करता यावे यासाठी हा मार्ग वाहतुकीस पूर्णपणे बंद करण्यात यावा अशी मागणी महामार्ग प्राधिकरणने जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी 15 जानेवारी ते 31 मार्च 2024 पर्यंत करूळ घाट वाहतुकीस पूर्णपणे बंद करण्याची परवानगी दिली आहे. या कालावधीत संबंधित विभागाने काम पूर्ण करावे, जेणेकरून घाटमार्ग वाहतुकीस सुरळीत सुरू होईल. करूळ घाटमार्ग बंद कालावधीत 3 पर्यायी मार्ग देण्यात आले आहेत. या महामार्गावरील वाहतूक फोंडा घाट, भुईबावडा घाट आणि अनुस्कुरा घाट या 3 घाटमार्गांचा पर्याय देण्यात आला आहे. याबाबतचे फलक या मार्गावर लावण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी यांनी महामार्ग प्राधिकरणला दिल्या आहेत. त्यामुळे आता वाहन चालकांनी करूळ घाट महामार्ग वाहतुकीस बंद झाल्याने कोल्हापूरला जाण्यासाठी वरील घाट मार्गाचा पर्याय देण्यात आला आहे, तो घाटमार्ग निवडावा असे आवाहन करण्यात आलंय. Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.